आपल्यासमोर नांदेड पूर परिस्थिती याबद्दल नागरिकांना आव्हान देत आहेत. तरी आपण
दोन दिवस झालं नांदेड नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. म्हणण्यापेक्षा पाऊस हे महत्त्वाचंच आहे, परंतु नदीकाठचा आज आपण पाहता दृश्य, नांदेड गोदावरी नदी, नांदेड गोदावरी नदी पुलाला टेकण्यासाठी फक्त दहा ते पंधरा फूट पाणी अंतरावर आहे. कृपा करून नागरिकांना विनंती आहे, खेडोपाड्यातल्या नागरिकांनी आपण शहरामध्ये होता होईल तेवढं येण्याचं टाळावं, कारण सध्या पूर पूर परिस्थिती भयावह वाढण्याची शक्यता आहे.
पाणी वाढत आहे.
पाणी वाढत आहे. अजूनही पाणी हवामानाच्या अंदाजानुसार पाच सहा तारखेपर्यंत सांगितलेलं आहे. कृपा करून आपण सर्वांनी हा भाग नावघाटचा पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. साईबाबा मंदिर पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. मुंड्यातला भाग वसरणीच्या बत्तरामध्ये पाणी आलेलं आहे. माता वैष्णवी मंदिर, संतोषी माता मंदिर हे सुद्धा असा जर पाण्याचा जोर राहिला तर पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. कृपा करून या ठिकाणी अनेक नागरिक पाण्याची परिस्थिती पाहण्यासाठी येत आहेत. होईल तेवढं शक्यतोवर होईल तेवढं शक्यतोवर आपण घराबाहेर निघण्याचा प्रयत्न करू नये. अति महत्त्वाची कामं तर करावी लागतात, पण शक्यतो अनावश्यक विनाकारण कोणीही फिरू नये आणि नदीकाठचा सर्व नागरिकांना विनंती आहे, नदीकाठचा आपण सतर्कतेने राहावं, घर खाली करून घ्यावं, चार आठ दिवस कुठेतरी बाजूला जाऊन राहावं. हा पूर्णपणे भाग गोवर्धन घाट स्मशानभूमी तक बुडलेली आहे.
मित्रांनो, आपण पाहतात पाण्याचं प्रमाण वरचेवर मिनिटानुमिनिटं वाढत आहे. ते पाहता आपण ते गुरुद्वारा, नांदेड गुरुद्वारा आहे.
गुरुद्वारा बुडलेला आहे.
पूर्णपणे स्मशानभूमी ही पाण्याखाली गेलेली आहे.
संत माता संतोषी
हे पाहतात आपण माता संतोषी मंदिर. जर
रवीनगर, कौठा, वसरणी, आजूबाजूच्या वाजेगाव, इकडे खाली पुणेगाव, बाहेरच्या अंजुना यांच्या गावच्या लोकांना विनंती आहे, आपण होता होईल तेवढं पाण्यात पाण्याकडं पाहत राहावं. नदी दुसरीकडून वाहत आहे, पाण्याची आवश्यकता तर आहे सर्व सर्वांनाच, परंतु आपण त्यातून आपला जीव वाचला पाहिजे याची आपण निश्चित घेतली पाहिजे.
बघा, कृपा करून हे ही जी पलीकडं पूल दिसते आहे, नावघाटचा पूल आहे, तो पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. तो किल्ला आहे. पूर्ण मोंढ्याचा भाग, हा परिसर पूर्ण पाणी व्यापण्याची शक्यता आहे. कृपा करून आपण सर्वांना माहिती आहे, हा नदीतला एक मंदिर आहे, ते सुद्धा पूर्ण पाण्याखाली गेलं आहे. नांदेड गुरुद्वाराच्या बिल्डिंग आहे, त्याच्या आसपास सर्व बाजूनी पाणी पाण्याचा वेढा लागला आहे. हे गुरुद्वारा, गुरुद्वाराच्या आतमध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. हे स्मशानभूमी, स्मशानभूमी, हे जे टीन दिसत आहे, टीन पत्र, हे स्मशानभूमी आहे, पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. दहा ते पंधरा फुटाच्या अंतरावर पाणी पुलाला टेकण्याची शक्यता आहे. हा रविनगरचा भाग, रविनगर कवठ्याचा भाग आपण सर्व पाहत आहोत. फक्त पाण्याची पाणी एक लईत लई दहा फुटाच्या अंतरावर वर जर आलं, पूर्ण रविनगर कवठा वसनीच्या चौबाजूने पाणी शिरण्याची शक्यता आहे. त्यासाठी सर्व नागरिकांना विनंती आहे, आपण सर्वांनी सतर्कतेने राहावं. हा व्हिडिओ आपण आपल्या नातेवाईकांना शेअर करावा आणि सर्वांना सूचना द्याव्या की आपण होता होईल थोडं घरामध्ये थांबावं आणि बत्तलच्या ठिकाणचं घर असतील कृपया त्यांनी घर सोडावं आणि इतर पाहुण्याकडे असेल किंवा चार आठ दिवसासाठी कुठेतरी आपण पाण्याचा जोर कमी होईपर्यंत. ही गोदाम आहे, गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. कृपा करून आपणास विनंती आहे, आपण सर्वांनी याची दक्षता घ्यावी. फोटो काढायचे.